सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला एवढी मोठी जखम झाली.
हे अर्णव, माझ्या नंबर जलेबीचे पाय धुवायला लावलेलेस ना मला, त्याचीच माफी मागायला लावली आज मी तुला. आता आपला स्कोअर इक्वल आहे हा अर्णव.
आता इथून पुढे माझे
नमस्कार मित्रांनो, tu hi re maza mitva मालिकेच्या आजच्या जबरदस्त अशा भागामध्ये आता पोलिसांनी लोखंडेला पकडून आणलेलं असतं. लोखंडे म्हणत असतो की मी साहेबांच्या कंपनीमध्ये माल सप्लाय करायचो, त्याच वेळेला जेव्हा मी माल सप्लायसाठी ट्रक जेव्हा मी ट्रान्सफर करत होतो त्याच वेळेला मी साहेबांकडे पकडलं गेलो होतो आणि तोच राग माझ्या मनात होता आणि त्याच रागामुळे मी साहेबांचा बदला घेण्याचं ठरवलं होतं आणि तोच राग माझ्या डोक्यात असल्यामुळे मी त्यांना त्यांना मारण्याची सुपारी दिली होती आणि त्यांना संपवण्याचा मीच प्रयत्न केला होता. असं जेव्हा आता लोखंडेकडून अर्णव ऐकतो त्याला जरा विचित्रच वाटत असतं. राकेशला फ्लॅशबॅकमध्ये आठवतं की कशा प्रकारे लोखंडेला त्याने एका ठिकाणी बोलावलेलं होतं आणि लोखंडेने जो ऍक्सिडेंट घडवून आणला होता त्यामध्ये एकाचा मृत्यू झाला होता. तोच व्हिडिओ आता राकेश लोखंडेला दाखवून ब्लॅकमेल करत असतो आणि म्हणतो की हे बघ लोखंडे, हा व्हिडिओ किती एक वर्षापूर्वी झाला असला तरीही हा व्हिडिओ माझ्याजवळ आहे. तुला काय वाटलं की हा पुरावा नष्ट झाला, सीसीटीव्ही फुटेज डिलीट झाले? तर असं अजिबात नाही, सगळं काही तसंच आहे. सीसीटीव्ही फुटेज पण डिलीट झालेले नाहीयेत आणि हा पुरावा माझ्याकडे आहे तुझ्या विरोधात. त्यामुळे हा जर मी पुरावा पोलिसांना दाखवला तर तो पुन्हा आतमध्ये जाशील. कसा बसा या सगळ्या प्रकरणातून सुटलास ना, परंतु पुन्हा या प्रकरणामध्ये अडकला जाशील, समजलं? असं आता लोखंडे त्याच्याकडून ऐकतो तेव्हा घाबरतो आणि मग राकेश म्हणतो की काय रे लोखंडे, जायचंय का पुन्हा तुला आत? तेव्हा मग लोखंडे म्हणतो की नाही साहेब नाही, असं प्लीज करू नका, त्या बदल्यात काय करायचंय? त्यावर आता लगेच राकेश म्हणतो की गुड क्वेश्चन, आता काय करायचंय ते मी तुला सांगतो. आता तू एक काम करायचंस, अर्णव राजे शिर्केवर हल्ला झालाय आणि तो हल्ला तू केलायस असं सगळ्यांना भासवून द्यायचं. तेव्हा लगेच लोखंडे म्हणतो की साहेब हे काय म्हणताय, मी या प्रकरणात अडकलो नाही, परंतु राजे शिर्के साहेबांवर हल्ला झाला तर मी अगदी मजबूत त्यामध्ये अडकला जाईल, मला तर जेलच होईल त्यावेळेत आणि चांगली कडक शिक्षा पण. तेव्हा मग लगेच राकेश म्हणतो की हो, खरं तर तुला जेल होऊ शकते, तू आतमध्ये जाशील, पण काळजी करू नकोस, तुला बाहेर काढण्याची जबाबदारी माझी. फक्त एक काम करायचं, तू सांगायचंस पोलिसांना की हे सगळं तू केलंस, हा हल्ला तू घडवून आणलास आणि एक कॉन्ट्रॅक्ट किलर आहे तिला तू सुपारी दिलीस. तेव्हा मग तो घाबरतो. नंतर राकेश म्हणतो की बघ तुझ्यावरती आहे, राजे शिर्केवर हल्ला करून अडकून सुटण्याच्या ऐवजी तू त्या ऍक्सिडेंटच्या केसमध्ये पक्का अडकशील, त्यामुळे आता तुला ठरवायचंय तुला काय करायचंय ते. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे साहेब, मी तयार आहे हे सगळं करण्यासाठी, ही केस मी माझ्यावर घेतो, तेव्हा मग तुम्ही मला सोडवा. नंतर आता राकेशला सगळं आठवलेलं असतं. राकेश मुद्दामच लोखंडेकडे जाऊन त्याची कॉलर धरून म्हणतो की काय रे ए लोखंडे, अरे ज्याच्याकडे खाल्लास त्याला त्याच्याच ताटाला भूक पडलीस तू, अरे अर्णवच्याबद्दल असं कसं करू शकलास, तू माझ्या मेहुणावर जीवघेण हल्ला कसा केलास, तुला काही वाटलं नाही का, मी तुला सोडणार नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की हे बघा साहेब, आता कायद्याने त्याला पकडलंय तर उगीच कायदा तुम्ही तुमच्या हातात घेऊ नका, आम्ही त्याला कडक कडक शिक्षा करू. ते नंतर मग आता ती बाईला पोलीस विचारतात की काय ग, साहेबांवर हल्ला करण्यासाठी तुला याच माणसाने पैसे दिले होते बरोबर ना, यांनी सुपारी दिली होती ना, असं विचारल्याबरोबर आता ती बाई राकेशकडे बघायला लागते. तर इथे राकेशला फ्लॅशबॅकमध्येही आठवतं की राकेश त्या बाईला कॉल करतो आणि तिला म्हणतो की काय